बाबाजी सदोबा पोस्ट खात्यातील सुप्रिटेंडंट होते. एक वेळ शनिवार रविवारची संधी पाहून अक्कलकोटात श्री समर्थांच्या दर्शनास ते गेले होते. दर्शन घेऊन परत जाण्यास आज्ञा मागितली. महाराजांनी आज्ञा दिली नाही. बैठ, किधर जाता असे म्हणाले. काही वेळ बसून पुन्हा आज्ञा मागितली, पण आज्ञा मिळाली नाही. तिसऱ्या वेळेस आज्ञा मागता ती न देता महाराज म्हणाले, नदी किनारे पार. बाबाजींनी विचार केला की आता आज्ञा घेण्याची अपेक्षा धरली तर गाडी चुकून तिकडे सरकारचे नोकरीत अंतर पडेल. महाराजांचा डोळा चुकून ते निघाले व कडबगाव स्टेशनावर आले. पण गाडी कोठे आहे? त्यास अशी बातमी लागली की मोठा पाऊस पडल्यामुळे कृष्णा नदीस महापूर येऊन कृष्णेचा पूल पडला आहे. गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी येईल. तोपर्यंत त्यांना स्टेशनवरच तिष्ठत बसावे लागले. तेव्हा महाराजांची आज्ञा न देण्याचे व नदी किनारे पार या म्हणण्याचा अर्थ त्यांना कळून आला. अजून एक दृष्टांत येथे सांगते. सोलापुरास रेल्वेकडे एक इंजिनियर युरोपियन जातीचा असून त्याच्याकडे डिस्ट्रिक्ट इंजिनियरचे काम होते. महाराजांची कीर्ती ऐकून तोही एक वेळ काही हेतू मनात ठेवून कडब गावाहून अक्कलकोटात आला. तो श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन हात जोडून उभा राहिला. त्यांच्या तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, क्या तेरे को बेटा होना हो जावेगा एक बरस दिन में. आपले अंतःकरणातील महाराजांनी बरोबर ओळखलेले पाहून साहेबास आश्चर्य वाटले. पण महाराजांच्या चरणी लीन होऊन तो आपल्या कामावर गेला. पुढे एक वर्षाच्या आत त्याला पुत्रप्राप्ती होऊन तो महाराजांचा भक्त होऊन गेला. सर जमशेदजी जीजीभाईंचे दवाखान्यातील सर कासवीजींचे डोळ्यांचे हॉस्पिटल एका इस्रायल जातीचा डॉक्टर होता. नाताळ वगैरे सुट्टीचे दिवस आले म्हणून मुंबईची चैनी मंडळी पिकनिक पार्टीला कोठेतरी जात असतात हे सर्वांस माहीत होते. एक वेळ नाताळच्या रजेत काही मंडळी महाराजांच्या दर्शनास व काही जण गमतीखातर म्हणून अक्कलकोटास निघाली. त्यांच्याबरोबर हे इस्रायल डॉक्टरही निघाले. सर्व मंडळींबरोबर त्यानेही जाऊन श्री समर्थांचे दर्शन घेतले.
त्यास पाहताच "क्यों, कितने हजार आखे तुमने फोडे?" म्हणून महाराजांनी त्यांना प्रश्न केला. हे ऐकून तो आश्चर्याने थक्क होऊन गेला. आपण डोळ्यांचे डॉक्टर आहोत हे महाराजांनी कसे काय ओळखले याचे त्याला आश्चर्य वाटून महाराज हे महान अवतारी पुरुष आहेत अशी त्याची खात्री झाली. पुढे आपल्या मुळ मुलाबाळांसह तो महाराजांच्या दर्शनास गेला. श्री स्वामी समर्थांचा भक्त होऊन तो पुढे आनंदाने राहिला. त्याचप्रमाणे हरिश्चंद्र गोपाळजी हे जनार्दन गोपाळजींचे भाऊ असून बडोद्यास होते. त्यांच्या घरी एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाने एकदा चोरी करून दोन हजारांचे विषय तो घेऊन पळून गेला होता. पुष्कळ तपास केला पण शोध लागेना. पुढे काही महिन्यांनी हरिश्चंद्रजी हे अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आले. श्री स्वामीचरणी मस्तक ठेवून सानिध्य बसले. तितक्यात महाराज म्हणाले, तुमचा चोर तर मोगलाईत पकडकर रखा है. महाराजांनी गावचे नाव घेतले. हरिश्चंद्रजींनी त्याप्रमाणे जाऊन तपास केला तर खरोखरच ब्राह्मण दागिन्यांसह मोगलाईत पकडलेला मिळाला. त्यांना मोठा आनंद होऊन दागिने घेऊन श्री स्वामींचे गुणगान गात ते आपल्या गावी गेले. त्याचप्रमाणे त्यावेळेला शेअर मार्केटमध्ये मुंबईचे पुष्कळ लोक आपले नशीब फळफळणार म्हणून त्यामध्ये गुंतवणूक करत होते. त्यापैकी एक ब्राह्मण असून त्यानेही फार पैसा कमवला होता. उभयता स्त्री पुरुषास इच्छा झाली की नुसत्या पैशास काय करायचे, एखादे पुत्र संतान झाल्यास आपण धन्य होऊ. त्याप्रमाणे मनात इच्छा ठेवून ते गाणगापूर निवासी आले. यास पुत्रप्राप्ती झाल्यास त्यांनी एक सहस्त्र ब्राह्मण भोजन घालण्याचा तेथे नवस केला आणि नवसाप्रमाणे एक वर्षातच त्यांना पुत्रमुख त्यांनी पाहिले. त्यामुळे त्यांच्या आनंदास पारावार राहिला नाही. पण या जगातील कोणतीच गोष्ट सुरळीत चालत नाही. पुढे झालेल्या शे शेअराची भरभराट जाऊन पुष्कळ लोकांचे दिवाळे निघाले. त्यात ब्राह्मणास दरिद्र आले. कालचक्राचा घाला पडून तो पुढे मृत्यू पावला. बाईचे मनात नवसाची गोष्ट घोळतच होती. आपल्या हातून सहस्र ब्राह्मण भोजन कसे होते याची तिला चिंता पडली. तितक्यात तिचे एका शेजारणीने तिला उपदेश केला की गाणगापुरात जाऊन पुत्रासह श्री दत्तांच्या पादुकांची तू सेवा कर, म्हणजे श्री दत्त आपला नवस फेडून घेतील. बाईस ती गोष्ट पसंत पडली व गाणगापुरात जाऊन तिने श्रींची सेवा केली.
काही दिवस गेल्यानंतर एके रात्री तिला असा दृष्टांत झाला की तुला हजार ब्राह्मणांची शक्ती नाही तर अक्कलकोटात जाऊन श्री स्वामी समर्थांना जेवू घाल, म्हणजे तुझा नवस फिटेल. दुसऱ्या दिवशी सकाळी बाई उठून अक्कलकोटात गेली. दूर उभी राहिली. तिला पाहून महाराजांनी केवळ बो जवळ बोलवले व नैवेद्य करण्यास आज्ञा केली. बाई सत्यानंद होऊन तिने कणिक, गूळ, तूप वगैरे शिदा आणला होता, त्याचा स्वयंपाक केला. महाराज यथेच्छ जेवले व ढेकर देऊन, बाई तुझे हजार ब्राह्मण जेवले बरे, असे म्हणाले. बाईस नवस फिटल्याची धन्यता वाटून ती आनंदाने मुंबईस परत आली. अशा प्रकारे स्वामी समर्थ त्यावेळेसपासून आजपर्यंत प्रत्येक भक्तास पावत आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.